या देवीची उपासना केला तर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल, तुमची अडलेली कामं पूर्ण होतील. ह्या लोकांनी माता गायत्री मातेची या लोकांनी उपासना करू शकता, गायत्री मातेचा मंत्र जप करू शकता. जर विद्यार्थी असेल तर महासरस्वतीचा उपासना किंवा मंत्र जपही करू शकतात. यापैकी कुठल्याही एका देवीची तुम्ही उपासना करा, तिचा मंत्र जप करा. नमस्कार, मी पंडित रेखा गोसावी, रेकी ग्रँड मास्टर, ज्योतिषी, टॅरो कार्ड रीडर. आज आपण बघणार आहोत कुठल्या राशीसाठी कुठली देवी आहे. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्याप्रमाणे मागे आपण गणपतीचा व्हिडिओ काढला होता की कुठल्या राशीसाठी कुठला गणपती आहे, बऱ्याच जणांचे मेसेज आले होते की मॅडम आमच्या राशीसाठीही कुठली देवी आहे, ह्या नवरात्रात आम्ही कोणत्या देवीची उपासना करायला हवी. मला व्हॉट्सअपला बऱ्याच जणांचे मेसेज आले, त्यामुळे हा व्हिडिओ आहे की तुमची रास कुठली आहे, तुम्ही कुठल्या देवीची उपासना ह्या नवरात्रात करू शकता. या देवीची उपासना केला तर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल, तुमची अडलेली कामं पूर्ण होतील आणि मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर चला आपण बघूया पुढच्या राशी. आता आपण सिंह राशीपासून चालू करणार आहोत. जर हा व्हिडिओ कोणी पहिल्यांदा बघत असेल आणि आधीच्या राशी असेल तर त्या व्हिडिओमध्ये जाऊन ते बघू शकतात की त्यांच्या राशीसाठी कुठली देवी आहे. ज्यांची सिंह रास आहे त्यांच्यासाठी सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. ह्या लोकांनी माता गायत्री मातेची या लोकांनी उपासना करू शकता, गायत्री मातेचा मंत्र जप करू शकता. त्याचप्रमाणे पितांबरा देवी हिची उपासना करू शकता, कालरात्री, कुष्मांडा देवी आणि महालक्ष्मी यांची पूजा उपासना करू शकतात. निदान यांची मंत्र उपासना नाही झाली तर नेटवरनंही तुम्ही ह्या देवीचे फोटो घेऊ शकता आणि त्यांचे दर्शन घेऊ शकतात. तुमच्या आजूबाजूला जर मंदिर असेल ह्या देवीचे तर तिथे जाऊन त्यांचे दर्शन घेऊ शकतात, आशीर्वाद प्राप्त करू शकता. त्यानंतर पुढची रास जी आहे ती आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी आहे बुध. या देव म्हणजे यांच्यासाठी जी देवी आहे ती आहे माता गौरी. माता गौरीची ही उपासना कन्या राशीचे लोक करू शकतात. त्याचप्रमाणे मातांगी देवी, भुवनेश्वरी आणि चंद्रघंटा, सरस्वती माता म्हणजे महासरस्वती, नवरात्रामध्ये महासरस्वती असते, याची उपासना हे करू शकतात. जर विद्यार्थी असेल तर महासरस्वतीचा उपासना किंवा मंत्र जपही करू शकतात, तिचा जप करू शकता, उपासना करू शकतात. फार चांगला अनुभव विद्यार्थ्यांनाही येईल. त्याप्रमाणे पुढची जी रास आहे ती आहे तुळा. तुळा राशीसाठी जी देवी आहे ती आहे श्रीदेवी, श्रीविद्या, माता षोडशी, ब्रह्मचारिणी, महालक्ष्मी आणि स्कंदमाता यापैकी कुठल्याही एका देवीची तुम्ही उपासना करा, तिचा मंत्रजप करा किंवा त्या देवीचा जो बीजमंत्र आहे त्या बीजमंत्राचीही तुम्ही उपासना केली, म्हणजे मंत्रजप जर केला ठराविक, म्हणजे जसं रोज एकशे आठ वेळा किंवा रोज एक हजार एकशे आठ वेळा अशाप्रमाणे तुम्ही मंत्रजप ठरवून जर केला तर तुम्हाला त्याचा खूप छान अनुभव येईल. तुमच्या जीवनात आलेल्या अडचणीही नक्की दूर होतील. तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे त्या देवीची उपासना करा. तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर त्याचं तिथे जाऊनही तुम्ही दर्शन घ्या. हे तुम्हाला मी वारंवार याच्यासाठी सांगते की बराच वेळेस बरेच जण सांगता की नाही आमच्याकडे त्यांचा फोटो नाही, आमच्याकडे मंदिर नाही, तर तुम्ही नेटवरही तुम्ही त्या फोटोचं दर्शन घेऊ शकता, डाउनलोड करू शकता. ह्या नऊ दिवसामध्ये तरी निदान तुम्ही त्यांचं दर्शन घ्या, हेच विनंती आहे. त्यानंतर ची जी रास आहे ती आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. यांनी म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांनी कालिका माता, भगवती तारा, शैलपुत्री देवी आणि कात्यायनी यापैकी एका देवीची पूजा, उपासना आणि मंत्रजप करू शकता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. आणि तुमची जी देवी आहे किंवा तुमची रास कुठली आहे, तुम्ही कुठल्या देवीचं दर्शन केलं किंवा तुमच्या घराजवळ जर ही देवी असेल तर नक्की खाली मला मेसेज करून सांगा की हो आमच्या घराजवळ ही देवी आहे, या देवीचं मंदिर आहे, आम्ही यांचं दर्शन घेतलं. नक्कीच मलाही फार आनंद होईल. आणि हा व्हिडिओ बघितला तुम्ही त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच प्रकारे जर तुमचेही कोणी मित्रमैत्रिणी असेल त्यांनाही त्यांच्या राशीप्रमाणे कोणती देवी आहे, त्यांनी कुठल्या देवीचे दर्शन घ्यायला हवं, कुठल्या देवीची पूजा करायला हवी निदान ह्या नऊ दिवसात तरी, तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.